मित्रांनो, पाहू शकता आता अखंड महाराष्ट्राचा कालीज या ठिकाणी मथुर एक हजार एक मैदानात आलेला आहे. अं, शुभम दादा देखील आलेले आहेत. शुभम दादा, गुड मॉर्निंग. Good morning. आणि मथुर मैदान आलेलं आहे आणि पाहण्यासाठी चाहत्यांचा वर्ग खूप वाढलेला आहे या ठिकाणी. भारत केसरी मथुर मैदानात आलेला आहे. आणि बघा मित्रांनो, गर्दी कशी वाढलेली आहे या ठिकाणी. मथुरला पाहणारी गर्दी असंख्य. गावऱ्यादा हे हे. पाहू शकता मथुरची दमदार एंट्री या भव्य दिव्य कराड केसरी मैदानामध्ये झालेली आहे. अ, नक्कीच या ठिकाणी मथुरला गुलाल लाभावा, एक फायनलचा मानकरी व्हावा, ही जर माझी अ, इच्छा असेल. खूप छान असा मथुर मैदानात आलेला आहे. फाटी दाखवण्यासाठी न्यायला लावलेला मथुरला. आणि बघा मित्रांनो, किती प्रेक्षक वर्ग याचा चाहता आहे, तुम्ही पाहू शकतात. असंच नाही त्याला अ, सर्वांचा चाहता म्हणत. पाहू शकतात मथुरच्या मागे किती लोक आहेत. असंख्य गर्दी जमलेली आहे मथुरला पाहण्यासाठी. खूप मोठा फॅन बेस मैदानामध्ये. अ,